नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेल्या चालू घडामोडीवर काही प्रश्न उत्तरे आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. क्वाड देशाच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कोठे आयोजित करण्यात आली आहे? क्वाड देशाच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक टोकियो येथे आयोजित करण्यात आली आहे. निकोलस मादुरो यांची कितव्यांदा व्हेनेझुएला देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाली आहे? निकोलस मादुरो यांची तिसऱ्यांदा व्हेनेझुएला देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाली आहे. Miss and Missus Asia Pacific World दोन हजार चोवीस कोण ठरले आहे? Miss and Missus Asia Pacific World दोन हजार चोवीस नंदिनी राजपूत ह्या ठरल्या आहेत. Miss and Missus Asia Pacific World दोन हजार चोवीस स्पर्धा कोठे पार पडली आहे? इंदोर येथे पार पडली आहे. Miss and Missus Asia Pacific World दोन हजार चोवीसची विजेती ठरलेली नंदिनी राजपूत ही कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? नंदिनी राजपूत ही नाशिक जिल्ह्याशी संबंधित आहे. टोकियो येथे आयोजित क्वाड देशाच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत भारतातर्फे कोण उपस्थित राहिले आहे? एस जयशंकर हे भारतातर्फे उपस्थित राहिले आहे. चोपन्नव्या इंटरनॅशनल फिजिक्स ऑलिम्पियाडमध्ये भारताला किती पदके मिळाले आहेत? पाच पदके मिळाले आहेत. चोपन्नव्या इंटरनॅशनल फिजिक्स ऑलिम्पियाड स्पर्धा दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? इराण येथे आयोजित करण्यात आली होती. चोपन्नव्या इंटरनॅशनल फिजिक्स ऑलिम्पियाड स्पर्धेत कोणत्या देशाने सर्वाधिक पदके जिंकली आहेत? चीन या देशाने सर्वाधिक पदके जिंकली आहेत. आर बी आयच्या अहवालानुसार जगातील डिजिटल व्यवहारामध्ये भारताचा वाटा किती टक्क्यांवर पोहोचला आहे? आर बी आयच्या अहवालानुसार जगातील डिजिटल व्यवहारामध्ये भारताचा वाटा अठ्ठेचाळीस पॉईंट पाच टक्क्यांवर पोहोचला आहे. आर बी आयच्या अहवालानुसार भारताच्या जी डी पीमध्ये डिजिटल अर्थव्यवस्थेचे प्रमाण किती टक्के आहेत?
जी डी पीमध्ये डिजिटल अर्थव्यवस्थेचे प्रमाण बारा टक्के आहेत. भारत सरकारने एकतीस मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत देशात किती जन औषध केंद्र उघडण्याचे लक्ष्य ठेवले आहे? भारत सरकारने एकतीस मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत देशात पंचवीस हजार जन औषध केंद्र उघडण्याचे लक्ष्य ठेवले आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशाने पहिले सुवर्णपदक जिंकले आहे? चीन या देशाने पहिले सुवर्णपदक जिंकले आहे. देशात कोणते राज्य कीटकनाशक वापरण्यात प्रथम क्रमांकावर आहेत? देशात उत्तर प्रदेश हे राज्य कीटकनाशक वापरण्यात प्रथम क्रमांकावर आहे. निकोलस मादुरो यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाली आहे? निकोलस मादुरो यांची व्हेनेझुएला या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाली आहे. Small Industries Development Bank of इंडियाच्या चेअरमनपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? Small Industries Development Bank of इंडियाच्या चेअरमनपदी मनोज मित्तल यांची नियुक्ती झाली आहे. व्हेनेझुएला देशाच्या राष्ट्रपतीपदी निवडणुकीत निकोलस मादुरो यांना किती टक्के मते मिळाली आहेत? एकावन्न टक्के मते मिळाली आहेत. सुहेल एजाज खान यांची कोणत्या देशातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती झाली आहे? सुहेल एजाज खान यांची यमेन या देशातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती झाली आहे. आसाम रायफल्सच्या डायरेक्टर जनरल महानिर्देशकपदी कोणाची निवड झाली आहे? विकास लखेडा यांची निवड झाली आहे. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये किती कोटी रुपयांची तरतूद केली आहे? शेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस विधानसभेत कोणी सादर केला आहे? अजित पवार यांनी सादर केला आहे. महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार यांनी सर्वाधिक किती वेळा विधानसभेत अर्थसंकल्प मांडण्याचा विक्रम केला आहे? दहा वेळा विधानसभेत अर्थसंकल्प मांडण्याचा विक्रम केला आहे.
महाराष्ट्र राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकूण खर्चासाठी किती कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे? सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्पांमध्ये जलयुक्त शिवार अभियानासाठी किती कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? सहाशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.